पट्टणकोडोली येथे बस स्थानकाजवळ बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा न काढता परवानगी मिळेपर्यंत तो झाकून ठेवण्यात यावा अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याने गेले दोन दिवस सुरू असणारा गावातील तणाव निवळला आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवप्रेमींनी जुन्या बस स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा विनापरवाना बसवला होता. विनापरवाना पुतळा बसवल्याने तो काढण्याच्या हालचाली प्रशासनाकडून सुरू होत्या. त्यामुळे गेले दोन दिवस शिवप्रेमी या पुतळ्याजवळ बसून होते. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीचे डीवायएसपी समीर साळवे यांनी मोठा पोलीस फौजफाटा गावात तैनात केला होता. आज सकाळपासून पुतळा काढण्यासाठी प्रशासनाच्या हालचाली सुरू होत्या. गावात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले होते. गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून प्रशासनाशी बातचीत केली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला लवकरच परवानगी देणार असून तो आहे त्याच ठिकाणी राहू द्या, फक्त तो झाकून ठेवण्यात यावा अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्यामुळे शिवप्रेमींनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.